आता वहिनी बघ ना, एक महिना झाला वहिनीला जाऊन.
हो.
म्हणून तुला आठवलं का आता मी कधी जाऊ म्हणून?
मग.
तेव्हा आपलं जे आहे आणखी व्हिडिओमध्ये प्रोग्रेस राहणारच आहे.
हं, उद्याला येतील नाही.
हो, उद्यालाच येणार आहे, पण पण काय आता चालू होतं मागं.
हां.
नमस्कार मित्रांनो, तर मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडे आज राधिकाचंच चालू आहे सर्व काही, सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं रुटीन पाहणार आहे आपण.
स्वयंपाक. मग दाणे कळते ना.
आणि चालू आहे.
हं.
मग काल कोण आलं होतं आपल्या घरी पाहुणे?
उद्याला टिफिनला द्यायला लागतं. पाहुणे म्हणजे माझी आई आलती, पप्पा आलते माझे.
हो का, मग खुश झाली असेल तू,
हं. मग खुश होणार ना.
खूप दिवसानंतर आलं नाही.
हो.
आणखी आपलं ते हे पण आपण तिकडे जालन्याला पण गेलो होतो ना,
हो. एक दिवस ना.
जालन्याला गेलो हां, तिकडे दो एक दोन दिवस गेले आपले,
हो. ते पण आता तिकडे जाणार आहेत ना.
जाता येता. हां हा
तिकडे जाणार आहेत पुण्याला ते पण.
पुण्याला जाणार आहेत का?
हां, आपली भेट होऊन गेली.
आपली भेट महत्त्वाची होती, कारण बऱ्याच दिवसात चालू होतं की तुम्ही कधी जाता पुण्याला, सर्वजण गावाला चालले.
मग. हं, हं. हां.
आणि आता कसं काय मामाच्या घरी जावंच लागते. त्यानंतर आई पण आई पण येईलच आता आज उद्या.
आता पुण्याला कधी जाऊ आपण? हां, उद्याला येते ना.
उद्याला येऊन जाईल आई पण. आज तर तुला सर्व कामं तुला एकटीच करावं लागले असेल
मग किती भारी गेलं मला.
खरंच. पण आज सकाळपासून राधिकाचे कामं जे आहे ना कंटिन्यू चालू आहे.
आई असली की करू लागतात, हातभार लागतात.
हो ना, हातभार लावू लागतात नाही.
फरक पडतो आणि बोलणं दिवसभर करमते पण.
हो. आज काय केलेलं आहे स्वयंपाक?
आज का वांग्याची भाजी केलेली आहे, सगळे भर वांगे बोलतात.
कुठले?
हं.
सगळे मसाल्याचे वांगे केलेले आहे छानपैकी.
मसाला वांगा.
आणि इकडेच उद्याची तयारी पण चालू आहे.
हं.
असं असते, आई नसली ना तर काळजी वेगळीच राहते, कारण उद्याची जी आहे तयारी, उद्याची तयारी पूर्ण करावं लागते तिला, दाणे वगैरे काढणं.
हं. दाणे बरबटीच्या शेंगा.
हो. आणि इकडे वहिनी पण आल्या. वहिनी चालले तुम्ही असे कशा? दोन मिनिटं इकडे.
मला कर
आई इकडे.
आले ते भेटील माझे.
हम्म. मग तुम्ही तर मग एक महिना दिवस जवळपास गेलेला तू गावाला.
दिवसभर मग
कुठे गेला तुम्ही गावाला?
लग्नाला गेले.
तुम्ही पण माहेरी गेलत्या?
माहेरी गेले की प्रसन्न होतं, पण खरंच वेगळंच वाटतं ना.
हम्म. खरंच पकडत असतात.
मग खरंच वेगळंच वाटतं.
थोडंसं सांगशील आता माहेरचं काय असते तुझं तर.
मग आता मी कधी जाऊ माहेरला?
माहेरी माहेरचे आले ना भेटायला तुझ्या घरचे?
हां, आता र रसायला जावं लागेल ना.
माहेरचे आले नाही का?
मग रसायला.
आता वहिनी बघ ना, एक महिना झाला वहिनीला जाऊन.
हो.
म्हणून तुला आठवलं का आता मी कधी जाऊ म्हणून?
मग रसाईला जावं नाही लागत का?
असं आहे का? एक दिवस दोन दिवस,
मग नाही हो, आठ पंधरा दिवसाची असते रसाई.
आठ दिवस थोडी असते काही.
<laughs> मग
आई इकडे. आणि आई विशेष सांगायचं राहिलं की आई पण काल जाऊन आलेली आहे माहेरी.
हो, मग सर्वांचे झाले ते ना,
म्हणजे उन्हाळा चालू झाला तर सर्वांचं लागलं काय माहेरी जायचं.
मग आता
जाच लागते ना.
पण वहिनीचं ठीक आहे,
जाते असले की चार दिवस असो, आठ दिवस असो, दोन चार दिवस मन होते माणसाचं, जातेच येतेच राहून दोन चार दिवस.
हां, मग
वहिनीचं ठीक आहे. वहिनी वहिनीच्या घरी लग्न पण होतं.
आपण नेहमी जातो, आई ना कधी जात. <laughs> बहिणीच.
कोणा लग्न कोणाचं झालं? वहिनीच्या बहिणीचं लग्न होतं, मस्त छानपैकी झालं.
हो, आपण गेलतो ना त्या लग्नाला.
त्या दिवस आपण गेलो होतो, पण त्या व्हिडिओचा जो आहे मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम आलेला होता, त्याच्यामुळे जो व्हिडिओ आहे तिथला घेता नाही आला आपल्याला.
हां, अपलोड राहून गेला तो.
हां, राहून गेला, नाही तर फोटो व्हिडिओ कंटिन्यू आले असते.
हम्म, तेच.
बस आहे. मला तुझं चालू आहे जायचं म्हणून
हो, मग मी जाणार ना.
जायचं आहे का?
मग कोण नाही जाणार?
वहिनी चालल्या काय?
चाललं आहे.
आई
बसा ना ते.
जाता ते घर नाही ना आजी तिकडं.
अजिता घर नाही का?
नाही ना.
बाहेर गेलेला आहे. आणि आई आवाज द्यायला चालली होती.
तर मस्त मी स्वयंपाक केलेला आहे. तर दाणे सोललेत सकाळसाठी.
ते बसतेत ना व्हिडिओ काढ.
अरे श्लोक काय करते रे?
विनय श्लोक पण आलेला इकडं.
हां,
विनय इकडे.
तुम्ही कुठे गेलते? मामाच्या घरी गेलते? काय काय शिकले मग मामाशी? तर
काहीच नाही.
काहीच नाही. लग्नाला गेलते ना तुम्ही?
हा.
हो का? केस कापले काय ना? घरीच कापले ना? पाय किती मग काय.
तर आजचा व्हिडिओ थोडासा राधिकाच घेत आहे आज, ठीक आहे.
आई आई येणार आहे उद्याला. तर आई असले तर फरकच पडतो बोलण्या चालण्यामध्ये, आणि दिवसभर करमत नाही. तर वेगळंच वातावरण असतं ना घरी, पूर्ण शांत वातावरण असतं, त्यामुळं करमत नाही. कामाचं टेन्शन नाही. काम आपण काय, फॅमिली <laughs> खूप मोठी नाही आमची, तिघच जण आहे आम्ही.
हो, पण आज तर दिवसभर सोबतीने बोरिंग वाटलं असेल ना तुला?
हो, बोरिंग वाटलं ना खूप. आणि
कारण मित्रांनो कसं आहे, सर्व लहान मुलं येतात, आई राहते.
हो
आज दुपारला मनू आलती का?
आलती ना म्हणून थोडंफार लेकरासोबत मनोरंजन होते.
कसं मनू आले देऊ आले तर गप्पा राहते. हां, गप्पा होतात सर्व गोष्टी, त्याच्यामुळे काही वाटत नाही,
हम्म. आई असले तर फरक पडतो ना.
फरक पडतो.
आणि मोठं माणूस असं व्यक्ती आहे म्हणून असं घरात वाटतं ना काही ना काही.
हां, तसं पण आहे.
एक हां, एकटीला भीती वाटते.
आणखी आता कसं आहे, बऱ्याच वेळा हे होते ना का, पण आता आईला पण माहेरी जाऊ लागते ना. पण तुझं चालू आहे, बरं झालं तुझ्या घरच्या भेटीला आले, नाही तर आज ना उद्या तू पण म्हटलं असं मला पण माहेरी जायचं, कारण आई पण गेलेली आहे.
हो, हां हां, बरोबर आहे.
कारण आई पाहिलं राधिका तिचं पण चालू होतं माहेर जायचं. आणि ते राधावहिनी येऊन गेल्या, तेच ते पण माहेरी जाऊन आल्या एक महिना.
आणि हो बरोबर. आणि मेन म्हणजे ते सर्वजण पुण्याला जाणार आहेत, तर त्यामुळं आईला म्हटलं दोन दिवस राहा तुम्ही, आणखी आपलं काही जाणं होणार नाही पुण्याला, तर भेट वगैरे सर्वांच्या होऊन जातात.
लोक हो पुण्याला सोपं थोडे आहे. पुण्याला जायचं म्हटलं तर खूप वेळ लागते ना.
आप आपण इथून किती किलोमीटर होतं? पाचशे किलोमीटर.
पाचशेच्या जवळपास किलोमीटर येते.
पाचशे किलोमीटर? बापरे, कधी जाऊ मग?
मग तेच ना, लहान मुलं आले की त्याला आवरण्यासाठी वेळ जाते.
हम्म, तेच तर.
कुचिनपणा करतात काही, बोलचाल होते तेवढे म्हणून इकडे हसतात खेळतात आणि <laughs> रडतात पण.
हां. हम्म. मनोरंजन होते. आता भाजी केली, पोळ्या केल्या, पहा बरं किती भारी झालं. आता जेवण राहिले, जेवण पहा आपल्याला किती वाजले? नऊ वाजले जेवायला.
नऊ वाजतातच आपला टाईमच होता नऊ वाजताचा.
दहा वाजता जेवायला.
हो.
भांडे कधी घासायचे?
आणि काल तर पाहुणे आले तेव्हा आई काकू पण आल्या होत्या.
हो, आलते ना.
काकूंना खूप करू लागलं सर्व पाहुणे आले तर.
आईनं हो, आईनं पण मला मदत केली.
हो का
हो, म्हटलं कधी करू मी एवढं. आईनं मला पोळ्या गिळ्या करू लागल्या.
बापा, बरेच जण होते काल आपल्या घरी पाहुणे, पण मेन म्हणजे आईच नव्हती, त्याच्यामुळे सर्व झालेलं आहे.
हो. हो ना. ते माझी आई पण येणार नव्हती उद्याला. म्हटलं आईला येऊ दे, तेव्हा तू येशील, भेटही होते आईसोबत.
हां, म्हणजे इनबाई इनबाईची भेट झाली असते,
तर मला भीती वाटत होती. हां.
त्याच्यामुळे लवकर आलं.
हां.
ठीक आहे म्हणा, काय हरकत नाही.
आणि बाबाचं ऑपरेशन झालं होतं.
हो काकाच
त्यांच्या भेटीला जाणं मेन होतं ना.
त्याच्यामुळेच आले होते.
हो.
असं आहे मित्रांनो, बरंच आहे आता, कारण जेव्हा आई वगैरे येईल तेव्हा आपलं जे आहे आणखी व्हिडिओमध्ये प्रोग्रेस राहणारच आहे.
हं. उद्याला येतील नाही.
हो, उद्यालाच येणार आहे, पण पण काय आता चालू होतं मागं पुढे, कधी येणार कधी येणार.
हां. हं. आईला कॉल केला होता ना मी.
हो, आणखी उद्याला येईल, परवाला ते तिकडे जातील.
हो. हो.
आणखी काय होईल गोंधळ माहीत आहे का, आई या इकडे वाटी लावणं, तिकडे त्याला पुण्याला जाणं, हां खूप गोंधळ झाला असता ना.
नाही, ते खूप हे होतं.
त्याच्यामुळे कसं ते जातील पुण्याला, हां आई आई इकडे निघून येईल.
हं. आधी सर्व पॅकिंग झालं म्हणे आई म्हणे त्यांचं.
तसा पाहिला तर त्याला वाटीच लावायला पाहिजे होतं,
हं.
वाटी लावून यायला पाहिजे होतं. हे कसं ते पण जवळ नाही ना, चला बा पिंजासारखं असतं किंवा पंधरा वीस किलोमीटर असतं.
पण ते खूप भारी आणि ते संध्याकाळचे. हां. आणि त्यांची ट्रेन आहे म्हणते संध्याकाळी.
ट्रेननं जाणार आहे ते एक विशेष आहे.
हं.
असं वाटलं की बा डायरेक्ट स्पेशल गाडी करून जातात का, ॲक्च्युली सर्व सामान वगैरे एका गाडीत पॅक करतील आणि त्याच्यानंतर ट्रेननं निघून जातील.
हो. हं.
झालं का विनय तुझं जेवण?
हो.
जेवण करून आलं पाक, आपलं जेवण आणखी राहिलेलं आहे,
मग तुम्हाला वेळ असं लागतो जेवायला?
आता वेळ लागणार आहे थोडासा.
अय शुलो, अय
का म्हणता, या इकडं.
त्याला तसं नको करू. खराब नाही.
नमस्कार. नमस्कार करा.
नमस्कार.
हो
आईनं खूप मदत केली पण मला मदत करू लागली.
हो, काल काल पूर्ण स्वयंपाक होता ना, पूर्ण करू लागलेला आहे काकून, कारण एकटी कुठपर्यंत करणार होत्या, राधिकाला नसतं जमलं.
हो. हं. हो. तेच तर.
पाहुणे होते ना, उशीर
हां
हो.
होत होता आणि पाहुणे जाय.
आणि आईला जाणं होतं, आईला म्हटलं राहून जा म्हणून, तर आई म्हणत होती ना.
हो, आणि रातच्यानंच गेलं ना, उशीर खूप झाला होता ना त्याच्यामुळे.
हां.
तर अभिला सकाळीच जायचं होतं अकोल्याला, त्यामुळंच आई म्हणे जाऊ दे मला तिकडं जायला लागते,
हो, असं आहे मित्रांनो.
त्यामुळं
सर्व आजचा व्हिडिओ काय आज आई वगैरे नव्हती तर बरंचसं होतं. आईनं आज पुण्याहून वगैरे येईल ना उद्याला, तेव्हा समजेल आपल्याला काय होईल काय नाही, नेमकं पुण्याला काय घडलं काय नाही तर.
येतील ना उद्या. पुण्याला कशाला, जालन्याला.
हां हां सॉरी, आता ते पुण्याला चालले ना तर पूर्ण पुण्याचंच येत आहे प्रश्न, पुण्याला गेलेच असं समजून चालत आहे आपण.
<laughs> हां.
कारण आता उद्याला जेव्हा आई आली तेव्हा समजेलच काय घडलं काय नाही तर.
हो,
तोपर्यंत आपण जे आहे आज काय केलं राधिकासोबत तेच आज सांगितलेलं आहे.
आजी पण जातो म्हणत ना, सर्व फॅमिली चालले.
हो, सर्व जाणार आहेत.
हो का?
चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथंच संपवत आहे. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ रोज पाहत जा, आम्हाला सपोर्ट करा.
ओके, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.